लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. माणुसकीची भिंत मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय येथे निवारा व अन्नदानाकरिता आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडून लोखंडी शेड भेट प्रदान करण्यात आले. पुसद येथील उपजिल्हा रुग्णालय येथे माणुसकीची भिंती सोशल फाउंडेशन यांच्यातर्फे मागील 8 वर्षापासून अविरतपणे रुग्ण व त्यांचे नातेवाईक तसेच पुसद येथील बेघर गरजूंना अन्नदान केले जाते. परिसरातील अन्नदाते व शुभचिंतकांच्या मदतीने दररोज दिवसातून 2 वेळा भोजनदान वाटप केले जाते. ही मदत केंद्र उघड्यावर असल्याने तिथे ऊन व पावसापासून संरक्षण करण्यासाठी लोखंडी शेडची अत्यंत आवश्यकता होती. या सामाजिक उपक्रमाची माहिती घेऊन मानवीय संवेदनशीलतेसाठी सुपरिचित असलेले पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक यांनी नवीन लोखंडी शेड उभारून दिले. आमदार इंद्रनील नाईक यांनी त्यांच्या सुवैद्य पत्नी सौ ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त 40 बाय 14चे लोखंडी शेड देत माणुसकीचा भिंत सोशल फाउंडेशनला अधिक बळकटी मिळाली असून यामुळे सामाजिक कार्याला अधिक गती मिळणार आहे. या नूतन शेड उभारणीमुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना ऊन, पाऊस यापासून संरक्षण मिळणार आहे. या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे सर्व महिला व पुरुष सदस्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार इंद्रनील नाईक, मोहिनीताई नाईक, डॉक्टर मीनल भेलोंडे, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय पुसद व माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्या व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.